सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
प्रहार संघटनेचे बच्चूभाऊ कडूसाहेब यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा सोसायटी लिमिटेड संघटनेच्या वतीने वंडरभैरव, देवळा, दुगाव या ठिकाणी गणेशभाऊ निंबाळकर यांच्या उमेदवारी प्रचारासाठी सभा घेण्यात आल्या होत्या. या प्रसंगी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेने गणेशभाऊ निंबाळकर यांच्या उमेदवारीस जाहीर पाठिंबा दिला असून या प्रसंगी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. रवींद्र कराडे, मालेगाव, महाराष्ट्र राज्य पोल्ट्री योद्धा संघटना उपाध्यक्ष ज्ञानेश्वर माकोने, मनमाड नाशिक जिल्हा पोल्ट्री योद्धा अध्यक्ष हेमंत पानसरे, चांदवड नाशिक जिल्हा पोल्ट्री योद्धा सचिव व तसेच मोठ्या प्रमाणात पोल्ट्री व्यावसायिक यावेळी उपस्थित होते. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.
माझे जाऊ लोकमाता अहिल्यादेवी होळकर या थोर पुरुषांना वंदन करतो. गणेश भाऊ निंबाळकर यांच्याबद्दल दोन शब्द. Who is the Ganesh Nimbalkar? एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र, गरीब दीन दुबळ्या कष्टकरी शेतकऱ्यांचे आशास्थान, चांदवड तालुक्यातील, नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून रास्ता रोको करणारे, गरज आल्यास जेलमध्येही जाण्याची तयारी ठेवणारे, कांदा प्रश्नावरून 3000 मोटरसायकल घेऊन केंद्रीय आरोग्यमंत्री यांच्या निवासस्थानासमोर मोर्चा काढणारे नाशिक जिल्ह्यातील खरे खरे लढवय्या गणेश भाऊ निंबाळकर साहेब आहेत. चांद को बहुत गुरूर है, चांद को बहुत गुरूर है, उसके पास नूर है, उसे क्या पता मेरा नेता गणेश निंबाळकर कोहिनूर है. चांदवड देवळा मतदारसंघातील मतदार आता म्हणतात कसं, मी म्हणतो गणेश निंबाळकर साहेब म्हणतील तसं. करण करण अर्जुन पिक्चर मधील एक डायलॉग आठवला, "ठाकूर तू तो गयो." आता 20 नोव्हेंबरला आपल्याला सर्वांना दाखवून द्यायचे आहे की प्रस्थापितांविरुद्ध असलेली ही लढाई आपल्या सर्वांना येत्या 20 तारखेला दाखवून देऊन आपला हक्काचा माणूस 23 तारखेला विधानसभेला पाठवून विजयाचा गुलाल गणेश भाऊंचा उधळविणार आपण सर्व, अशी शपथ देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय प्रहार संघटना.